गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करणदादा पवार यांच्या प्रचार फेऱ्यांना सुरुवात झाली असून या प्रचार रॅलीला सर्वच ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. सर्वत्र मिळत असलेल्या प्रतिसादामुळे महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. याचाच एक उदाहरण म्हणजे आज सोनवद जिल्हा परिषद गटात प्रचार सुरू असताना डफ वाजवणारी मंडळी हे जेवणासाठी गेले असता उबाठा गटाचे तालुका समन्वयक संतोष सोनवणे यांनी करणदादांची प्रचार रॅली प्रत्येक गावात पोहोचली पाहिजे व महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार सर्वत्र झाला पाहिजे म्हणून सोनवणे यांनी स्वतः वाजा हातात घेऊन वाजवला. सोनवणे यांचा उत्साह बघून इतरांना देखील ऊर्जा मिळाली. दरम्यान या संदर्भात करण पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात काय म्हणाले करण पवार.
अ, तुमचा कार्यकर्ता ढोल ताशे वाजवताना दिसत आहे, काय सांगाल?
आता टाइम झालाय अडीच वाजेचा, प्रचंड टेम्परेचर आहे. आमचे या जे रोज वाजेवाले येतात त्यांना बारा साडेबाराला सुट्टी दिली जाते, परंतु गावं बाकी राहिल्यामुळे आज अडीच ते तीन वाजेपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागतोय. कोणी वाजेवाले जेवायला गेले असल्यामुळे आमच्या संतोष भाऊंनी वाजा हातात धरून खरोखर डोळ्यात त्या ठिकाणी पाणी येईल अशी परिस्थिती सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये झाली. आणि हे माझे कार्यकर्ते नाही, तर हे ठाकरे परिवाराचे, बाळासाहेबाचे आणि उद्धव साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते. आणि या सगळ्यांना मी नमन करतो. कोणी न सांगता आमच्या संतोष भाऊंनी हातात वाजा बघून मला अनेकांनी दाखवलं, तुम्ही बघितलं का या गावभर कोणी वाजा वाजवला, तर त्या वाजावाल्यांबरोबर आमच्या संतोष भाऊंनी वाजा वाजवला. मी संतोष भाऊला खरोखर नमन या ठिकाणी करतो. आणि खरंच उत्साहाचं वातावरण बघून हे उन्हाचे चटके सुद्धा लागत नाहीयेत असं या ठिकाणी सांगायला नक्कीच विसरणार.